कोल्हापूर ते गोवा विमानसेवा एकोणीस सप्टेंबरपासून सुरू. गेल्या अनेक वर्षापासून मागणी असलेल्या कोल्हापूर गोवा ही विमानसेवा येत्या एकोणीस सप्टेंबरला सुरू होणार असून ह्यासाठी स्टार एअर कंपनीने वेळापत्रक मागविलं आहे. त्या दृष्टीने प्रशासनाकडून कारवाई सुरू करण्यात आली आहे. खासदार धनंजय महाडिक यांनी ह्या विमानसेवेसाठी पाठपुरावा केला असून आठवड्यातील दोन दिवस कोल्हापूर गोवा विमानसेवा सुरू राहणार आहे. काही मिनिटांमध्ये गोवाला पोचता येणार आहे. कोल्हापुरातून गोवाला जाण्याची संख्या जास्त आहे. रास्ते रास्ते मार्ग अनेक घाट असल्याने गोवाला जाण्यास विलंब लागतो. त्यामुळे ह्या मार्गावर विमानसेवा सुरू करण्याची मागणी सातत्याने होत होती. ह्या अनुषंगाने कोल्हापूर गोवा ही विमानसेवा सुरू होणार आहे. कोल्हापूर गोवा, गोवा कोल्हापूर, कोल्हापूर हैदराबाद, हैदराबाद कोल्हापूर आणि कोल्हापूर गोवा अशी ही दैनंदिन सेवा सुरू करण्यात आली आहे. कोल्हापुरातून एकोणीस सप्टेंबरला सकाळी साडे अकराला विमान गोवासाठी उड्डाण करेल. ते साडेबाराला गोवात पोहोचेल. तेथून त्याच दिवशी दुपारी एक वाजता हे विमान कोल्हापूरसाठी निघेल. ते दुपारी दोन वाजता कोल्हापूरला पोहोचेल. असं आहे वेळापत्रक. एकोणीस सप्टेंबरला विमानसेवा सुरू होणार आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.